साईमय सकाळ मित्रांनो, तर sai ram. आज आपला दर्शन आहे शिर्डीला, बघू शकता. या
पालखी प्रमुख.
ओ my पालखी मित्रांनो बघा सगळे आले, बघू शकता तुम्ही. यो यो बागा बागा तिकडे आहे. आणि सिस्टम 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 हात दाखव. तर आणि इथं बघा सगळे पब्लिक झोपले आणि आपल्या बाबरेची आजी आले आणि आपली पालखी बघू शकता. दादा आता मुंबईवरून आला आणि इकडे मस्ती चालू आहे. बघा बागा बघा बागा बाय, हा बघा बागा बाय, बघू शकता तुम्ही बागा बायला काला ढूस झाला. आणि इकडे आपल्या वहिनी सुद्धा आल्यात. यो आणि इथे त्यांच्या फ्रेंड अमित बाय, काय बोलते बाय.
घरोघरी पूजन झाले.
आपला शेवटचा दिवस, नववा दिवस, सागर सुद्धा आणि आपली पालखी बघा, सगळे पाया पडतात. आरती वगैरे पूर्ण झाली आपली. बघा पालखी कशी सजवली एकदम मस्त, बघू शकता तुम्ही. आपले बाबा सुद्धा. तर मित्रांनो आपण आता निघूया. मित्रांनो आम्ही आता निघतोय, वगैरे सगळे लावतात. आपला भाऊ. तर बघा, चला आपली पालखी पूर्ण सजलेली आहे आणि आपण थोड्याच वेळात आता इथून निघणार आहोत. निघाली आपली पालखी, आपली पालखी पाठी
कोण बोललं तुला?
बघा. तर आता आम्ही बाई ठाकूर मधून बाहेर जात आहेत हॉल मधून. मित्रांनो आपला थर्टी बाय आज आपल्या सोबत शेवटच्या दिवशी बाई आले. गेल्या टायमाला बाईने पहिल्यांदा पूर्ण चाललेला. त्याचा कितवा वर्ष होता विचार?
सहावा वर्ष होता तो. आता यावा 7व्या वर्षी मी आलो नाही.
आता तो आला. तर आता बघा एन्जॉयमेंट फुल चालू आहे, बघू शकता मित्रांनो. बघा आपली पालखी कुठे आहे आणि आपला बागा बघा कुठे आहे. पाटी पाटी डेली तर पाटी असायचा, आज पण पाटी आहे. हा
आजचा खूप आनंद होता आपल्याला शिर्डीला पोहोचलो.
आल्या आल्या काम बघू शकता तुम्ही. भाई आता गाडी गाडी चालवतोय गाडी.
सेवा सेवा मित्रांनो, सेवा.
ये थांब.
तर्फे एक माफी मागू इच्छितो. ज्या काही कोणत्या साई भक्ताला आमच्याकडून काही चुकीचं बोलण्यात आलं असेल किंवा कोणत्या सेवेमध्ये काही कमी आली असेल किंवा कोणाला कोणी काही बोललं असेल तर मी खरंच मनापासून तुमची माफी मागतो आणि तुम्ही मला माफ कराल ही मी आशा व्यक्त करतो. बोला om sai ram, jay sainaath, sai baba की, साईनाथ महाराज की, बाबा साई बाबा बाबा साई साई, जय साईनाथ.
हॅलो.
आणि हे माझे दोन शब्द पूर्ण करतो. आणि आता आपण पालखी सोबत जाणार आहोत. सर्वांनी एकत्र एका लाईनीत आपण जाऊ, दर्शन घेऊ.
आम्ही फायनली पोहोचलोय शिर्डीला आणि आपल्या सोबत आपले चिमूबाई आणि आसिफ भाई. How are you friends?
हो
मित्रांनो, हे सगळे लास्टची गँग आहे. आजच जरा पुढे आहे, तरी पण आज लास्ट झेंडा सोबतच आहे.
लाल झेंडा कसा आमच्या मित्राकडे आहे म्हणून यांच्याबरोबर ब्लॉग बनवण्यासाठी आम्ही चालले होते.
आणि जेव्हा बघावं त्या लास्टच असतात, एकदम लास्टलाच असतात ही गँग.
खूप मजा येणार.
बघू शकता चिमूबाई आहे, खूप वेळा आपल्या ब्लॉग मध्ये त्यांना बघितलं असेल तुम्ही. तर बघूया आजचा लास्टचा दिवस आहे, चिमूबाई आपल्यासाठी काय बोलतात.
जय साईनाथ. दुसरा काय बोलू, मस्त प्रवास झाला, सगळं झाला, कोणाला काही नाही झालं, तेच सगळ्यात मोठा चांगला आहे. हा ब्लॉग चालू आहे, या ब्लॉग मध्ये बोला.
एक नंबर साईनाथ. मित्रांनो, चला आपण आता पुढे चालतोय.
खंडोबा मंदिरला चालले आपण. आता तिकडे जाऊन काय तुम्हाला दाखवू खंडोबा मंदिर मध्ये कसं आम्ही पूजा पाठ करतो.
तर चला, sai ram.
sai ram.
आलोय श्री साईबाबा समाधी परिसर. आम्ही आता जातोय. तर मित्रांनो, चला आता खंडोबाच्या मंदिरात जायचं आपल्याला. बघा डीजे राजू. मी आता मित्रांनो आलोय खंडोबाच्या मंदिरात. हे आपले चिमूबाई फुल आणि आम्ही सगळे आलो. बघू शकता पालखीची पूर्ण मंडळी आहे. हे बघा, बघा, आपण एका साईडला बसलाय. हे बघा, हे बघा, सगळं सगळं म्हणजे सगळे. मित्रांनो, आम्ही आता निघालोय खंडोबाच्या मंदिरामधून. बघू शकता.
येलकोट येलकोट सदानंदाचा विजय असो नाही रे, येलकोट.
जय मल्हार. एंट्री केलेली आहे आतमध्ये पालखीसोबत आणि पालखीच्या पूर्ण सगळ्यांसोबत. आणि आपला भाई बल्लू भाई डीसी मध्ये. मी आज याला ब्लॉग मध्ये घेणार होतो, कारण या डीसी मध्ये नव्हता एवढा दिवस, बिक्या बिक्या मारत होता त्यामुळे.
मित्रांनो,
हाँ भाई, बल्लू भाई, जो तुम बोल दिए खत्म बल्लू भाई.
रेसर आहे आपल्यासोबत, पालखीचा रेसर. sai ram sai ram sai ram. दादा आले, आरती sai ram, आरतीचे प्रमुख, आरती प्रमुख. तर मित्रांनो, आपण आता आलोय बघा बाबांची मोठी मूर्ती.
भाई, आपला तर काढ आपल्या बहिणी.
तर आपल्या ओम बाय, ओमबाईची बहीण पण आले.
काय गाईस, माझी बहीण आहे.
AJ 16 vlog बघू शकता सगळे, हा इकडेच फोटो क्लिक करतात. लाईव्ह दर्शन बघू शकता तुम्ही. आणि आपली पालखी सुद्धा बघा इकडेच थांबले, सगळ्या पालख्या इकडेच थांबतात.
शक्यतो असं बस असं तिकडे तोंड करून.
मित्रांनो बघा सगळे आहेत इकडे, मुंबईवरून आलेली पब्लिक सुद्धा आणि इकडे जे होत ते सुद्धा बघू शकता. sai baba. आरती sai baba. अगात तव फोटो आणि पादुका, चांदीच्या पादुका.
टोपी घाल टोपी, रुमाल बिमाल ठेव ना.
तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन वगैरे करून आलोय. बघू शकता सगळे आपले पोरं आलेत आणि मोबाईल एक जमा केलेला तो आता आपल्याला भेटलाय.
ओम साईराम.
sai ram. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, प्रसाद वगैरे भेटला आहे. नायडू भाईची गँग आहे, सगळ्यांनी सोबत बोला. तर मित्रांनो, ही गँग झालेली आहे. हे बघा इकडे आपले सगळे शॉपिंग सुद्धा केले, प्रसाद घेतले आणि आपल्यासोबत बागडे आहे. हे बघा पुढे. तर बघा आपली सगळी मंडळी रिक्षामध्ये आहे आणि सगळे 8 दिवसांनी आज रिक्षामध्ये बसले. तर आज खूप जरा बरं वाटतंय की आपण पुन्हा गाडीमध्ये बसलोय.
काकांचे पण दोन शब्द बोला.
रिक्षावाले काका आपल्या सोबत आहेत. sai ram. आता पोचलोय माईटाकर हॉलला. तर आता बघा आपली शॉपिंग वगैरे तर पूर्ण झालंय. तर अगोदर सगळ्यात पहिला आपल्या पालखीच्या इकडे जाऊया, तिथे आपल्या बॅगा वगैरे आहेत. तर चला तिथून सरळ निघायचं. आपण आता आलोय, बघू शकता तुम्ही. आता बॅग पॅक करतोय, बघा प्रसाद वगैरे. चला, आपला ब्लॉग इकडेच एंड करूया. आपला 8 दिवसाचा प्रवास संपलेला आहे. आपण आता दर्शन वगैरे केलंय. तर चला मित्रांनो, jay sainaath, sai ram. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. आणि आपला प्रवास एकदम सुखाचा झाला. तर चला, sai ram, बाय.